शेवटचे चार पाच दिवस राहिलेले आहेत आणि आज प्रचाराच्या माध्यमातून संपूर्ण कुरुंदवाड ढवळून काढायचं या निश्चयानं आपण सगळेजण बाहेर पडलेलो आहोत. या कुरुंदवाड शहराला एक मोठा इतिहास आहे. जयराम बापूंच्या माध्यमातून या कुरुंदवाडाला खऱ्या अर्थानं चेहरा देण्याचं काम बापूंनी आपल्या कार्यकाळामध्ये अनेक वर्षामध्ये त्या ठिकाणी केलं आणि या शहराची विस्कटलेली घडी बसवण्याचं काम बापूंच्या माध्यमातून, नगराध्यक्ष पदाच्या माध्यमातून त्यांच्या काळामध्ये भरपूर अशी कामं या शहरामध्ये आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी केली. हे शहर नरसिंहवाडीच्या जवळ असणारं शहर, नदीकाठी असणारं हे शहर, या शहराच्या अडचणी अनेक आहेत, समस्या अनेक आहेत, परंतु त्या प्रामाणिकपणे सोडवायच्या असतील तर सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा विचारधारा ही आपल्याला करणं गरजेचं आहे. आज उलट्या बाजूला कोण काय त्यांच्याबद्दल मी बोलणार नाही, परंतु आमचं जे चांगलं आहे ते तुम्हाला सांगणं हे आमचं कर्तव्य आहे. बापूंचा वारसा आमच्या बरोबर आहे. या सगळ्या मंडळींचा, उमेदवारांचा अनुभव आमच्या पाठीशी या ठिकाणी आहेत. अनेक मंडळी ज्यांनी बापूंचा फायदा घेतला ते बापूंना आयत्या वेळी अशा या परिस्थितीमध्ये सोडून गेले. हे वास्तव या कुरुंदवाडामध्ये आपण बघायला मिळते की जे बापूंच्या जीवावर मोठे झाले, बापूंच्या मुळे त्यांना पद मिळाली, प्रतिष्ठा मिळाली. आज तीच माणसं ज्यावेळी बापूंची सून उभी आहे त्यावेळी मात्र हात वर वर करताना दिसत आहेत. जे बापूंना विसरले ते तुम्हाला विसरायला मागं पुढे बघणार नाही, ते आपण लक्षात ठेवलं पाहिजे. ज्या माणसानं त्यांना मोठं केलं, ज्या माणसानं त्यांना चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष बरोबर राहून सगळ्या सेवा दिल्या, सगळी मदत केली. मला आज देखील आठवतंय, ज्या ज्यावेळी मंत्री म्हणून मी राहिलो त्यावेळी बापू माझ्याकडे आले, ते स्वतःसाठी कधी आले नाहीत, स्वतःच्या कुटुंबासाठी कधी आले नाहीत. माझ्या कुरुंदवाड्यातल्या या माणसाचा प्रश्न सुटला पाहिजे, अमक्या माणसाचा प्रश्न सुटला पाहिजे, ही भूमिका बापूंनी त्या ठिकाणी घेतली. माझ्याकडे यादी आहे काका, तात्या, जे बापूंच्या बरोबर होते त्यांची काय काय कामं केलेत म्हटलं तर एक दिवस वाचून दाखवतो, आज नसणाऱ्यांची. म्हणजे ज्यांनी बापूंच्या मुळे अनेकांची कामं या कुरुंदवाडमध्ये करण्याचं काम आम्ही त्या काळामध्ये केलं, आज ती सगळी नसली तरी निश्चितपणे जनता बापूंच्या पाठीमागं आहे हे दाखवून देण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागतं. हातात बॅट देऊन आणि महिलांनी विशेष जिंकलेला, त्यामुळे टेन्शन घ्यायचं काम नाही. त्यामुळे हातात बॅट घेऊन या कुरुंदवाडचा विकास करण्याची भूमिका आम्हा सगळ्यांची या ठिकाणी राहणार आहे. आणि म्हणून दुसरा कुठलाही विचार करू नका, कोण काय सांगतंय याच्यापेक्षा आपल्याला वारसा आहे तो विकास कामाचा आहे, आपल्याला वारसा आहे तो एका सगळ्यांना बरोबर घेऊन जायचा, सर्व धर्मातल्या लोकांना बरोबर घेऊन जायचा. बंधुभावाचा वारसा हा काँग्रेस पक्षाचा वारसा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आजच्या दिवशी संविधान देण्याचं काम या देशाला त्या ठिकाणी केलं. आज संविधान दिवस आपण एका बाजूला सन्मानाने या ठिकाणी करतोय, दुसऱ्या बाजूला मात्र काही मंडळी हे संविधानच घालवायचं का अशा भूमिकेतून या ठिकाणी काम करतायत. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की येणाऱ्या या निवडणुकीला आता पाच दिवस राहिले, दुसरा कुठलाही विचार न करता आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आणि बॅट या सगळ्या चिन्हावर आपण बटन दाबून आम्हाला बहुमतानं निवडून द्या. पाटील साहेबांनी मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं जिल्हा परिषदच्या हद्दीमध्ये काही अडचणी आहेत त्या सोडवायची जबाबदारी बंटी पाटील मी शब्द आपल्याला देतो. आज आचारसंहिता आहे, नाहीतर मला अडचण काय नाही, जिल्हा परिषदची आचारसंहिता नाही आहे, त्यांना माझ्याकडे घेऊन येऊ द्या, मी ताबडतोब त्यांना या ठिकाणी त्याची व्यवस्था करतो, काय अडचण त्या ठिकाणी नाही. आणि म्हणून निश्चितपणे आम्ही आजपर्यंत या शहरामध्ये सीसीटीव्ही बसवायचं काम केलं, अनेक गोष्टी या शहरामध्ये करण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे. उद्याच्या भविष्य काळात देखील महिलांच्यासाठी असेल, महिलांच्यासाठी आमचा निधी जास्तीत जास्त कसा खर्च करता येईल ही आमची उद्याच्या भविष्यकाळात भूमिका असणार आहे. आणि म्हणून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आमच्या भगिनी असल्यामुळं मी आमदार म्हणून आपल्याला शब्द देतो की महिलांसाठी त्यांनी नगराध्यक्ष झाल्यावर वहिनी एखादा उपक्रम करावा. माझ्या आमदार फंडातले फक्त महिलांसाठी, आमचा काही विचार करायचा नाही. तुम्ही महिलांसाठी जे करशीला त्याला ही निवडून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी माझ्याकडून पन्नास लाख रुपये निधी या ठिकाणी दिला जाईल महिलांसाठी. तुम्ही काय करायचं ते ठरवा, माझी काय अडचण नाही. नगराध्यक्षांनी ठरवायचं आणि या कुरुंदवाड्यातल्या महिलांना पायावर उभं राहण्यासाठी जे जे म्हणून तुम्हाला करता येईल ते ते म्हणून उद्याच्या भविष्यकाळात या ठिकाणी करावं ही विनंती या निमित्तानं करतो. बापूंचं घराणं एकनिष्ठ घराणं राहिलेलं आहे, कायमपणे एका विचारानं या ठिकाणी राहिलेलं आहे. उलट्या बाजूची लोक सकाळी मला भेटायला आलती, संध्याकाळी दुसरीकडे होती, त्यामुळे या लोकांच्यावर विश्वास न ठेवता आपण जे आपलं शाश्वत आहे, विश्वास आहे, त्या घराच्या पाठीमागे राहण्याची भूमिका आपण घ्यावी एवढी विनंती करतो, शुभेच्छा देतो.
घरं साहेब माळावर किंवा बाहेर आहेत, जिल्हा परिषद हद्द आहे, त्यांचे काही ट्रस्ट आहेत, ते नगरपालिकेचा आपण फंड त्याचा खर्च करू शकत नाही, पण तुमच्या माध्यमातून आमदारकीच्या फंडातनं त्यांचे गटार आणि रस्ते करायचं मी सर्व आमच्या प्रभागामधील बाहेरील मतदारांना मी आश्वासन देतो आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. आणि आपल्या सर्वांना कळकळीची आणि नम्रपणे विनंती आहे की आपलं हात चिन्ह आणि आमचे सहयोगी उमेदवार यांचं बॅट चिन्ह या पुढील बटन दाबून आणि आम्हाला आमच्या वार्डातील दोन उमेदवारांना आणि योगिनी ताईंना, त्याचबरोबर कुरुंदवाड शहरामधील सर्वच काँग्रेस पक्षाचे आणि आघाडीच्या उमेदवारांना आपण प्रचंड मताने विजयी करावं, एवढीच मी आपल्या सर्व विनंती करतो आणि थांबतो.
अशाच अपडेटसाठी SP NEWS चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.